नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गणेश चतुर्थी आणि गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे प्रत्येक घरामध्ये आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करून तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज व्हिडिओच्या स्टार्टिंगला आपल्यासोबत आहे साहिल आहे, भाऊ आहे आपला. तर आजच्या दिवसाची तयारी आणि आजचा एक छोटासा ब्लॉग बनवतोय, तर तुम्हाला नक्की आवडेल. इकडे चालू आहे मोदकाची तयारी आणि इकडे बघा पीठ मस्तपैकी उकडून घेतलेलं आहे, भिजवलेलं आहे ना गरम पाण्यात, ते गरम पाण्यात भिजवलेलं आहे.
हो.
इथे ड्रायफ्रूट रोस्ट होत आहे, भाजले जात आहे. इकडे प्रिया आहे आणि इकडे बघा हे सारण मोदकात भरायचं तयार झालेलं आहे. खोबऱ्याचं वगैरे गूळ टाकून बनवलेलं आहे. आणि आजची सकाळची तयारी भाकऱ्या वगैरे भाजून झालेल्या आहेत. इकडे बघा सगळं आई पण तिकडं, आईने इकडे ठेवलं आहे, चुलीवरती टोप ठेवला आहे. हा टोप आहे, पाणी उकडत ठेवलं ना. आणि आमच्या घराच्या बाहेरचा परिसर, पाठीमागचा परिसर. इकडे तयारी चालू आहे मोदकाची आणि इकडे झटपट मोदक तयार होत आहेत. इकडे आई आहे, आई हे मोदकाचं गोळे बनवून देते. आणि इकडे प्रिया आहे, प्रिया मस्त लाटून हे बघा एक नंबर शेपमध्ये त्याच्यामध्ये सुरण भरून ते मोदक बांधून घेते. हे बघा झटपट विदाऊट साच्याने मोदक बनवत आहेत आमच्याकडे, हातावरचे मोदक. साच्यात पण होतात फटाफट, पण वेळ जातो थोडासा. हे हातावरच्या बांधणीचे मोदक आहेत. इकडे आधीच बघा दोन तयार झालेत आणि हे गोळे बनवून घेतलेले आहेत. इथे आई तिथे पीठ मळून, म्हणजे थोडंसं पीठ आहे ना सॉफ्ट होतं आहे बघा, झाला तीन रेडी झालेत. की इथं आता सुरण आहे, तिकडं सुरण नाही काय बोलतात त्याला,
सुरण.
सारण,
सारण.
मोदकाचं सारण इकडे आहे आणि इकडे लाटून घेत आहे.
सुरण त्याला
तीन मोदक रेडी झालेले आहेत. आणि बाहेरच्या इकडे आम्ही टोप ठेवला आहे ज्याच्यावरती हे उकडणार आहेत. आणि हा जो पान आहे ना, हा पान आहे हळदीचा पान आहे. ह्याला एक वेगळा सुगंध असतो हळदीच्या पानाला आणि तो मोदकामध्ये उतरतो सुगंध हळदीच्या पानाचा. जसे ह्याच्यावरती ह्या पानात पातोले पण बनवतात, करंजीसारखे असतात पातोळे, ते पण भारी लागतात. मोदकासारखे म्हणजे मोदकाचाच एक प्रकार असतो, फक्त मोदक ह्याला शेप असा दिला जातो आणि त्याला करंजीसारखा शेप दिला जातो, त्याला पातोळे बोलतात. आणि त्याला पूर्ण याचा सुगंध येतो पानाचा. हे बघा आणखीन एक मोदक फटाफट तयार होत आहे. हे बघा हातावरचे मोदक आहेत हे.
हा, एका मिनिटात दोन मोदक तयार. इथे आता टोटल चार झालेले आहेत. इकडे मोदक बनतायत तोपर्यंत आपण घेऊया तोरण लावून. हे तोरण आणलेले आहेत दरवाजासाठी. हे बघा इकडे हे सगळे मुंबईच्या बॅगा इथेच पडल्यात. इकडे सामान अजून आम्ही काढलं नाही. तर इकडे हे तोरण घ्यायच्यात दरवाजाला लावायला. तोरण लावायला मदत करायला साहिल. एक दोन तोरण आहेत आणि हे लटकन वगैरे घेऊन आलो आपण. हे बघा, तर जाऊया आणि हे तोरण लावून घेऊया. तोरण लावायला आम्हाला मदत करायला आलेत राज मेटकर आणि साहिल मेटकर. तर आता त्यांच्याकडे कॅमेरा देऊया. तर त्यांची हात पोचत ठेवला. तर आम्ही इकडे हे दोन तोरण आणले, हे लावतो आणि तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, तोरण घेऊन आलो. आता हे तोरण लावतो आम्ही दरवाजाला. मस्तपैकी तोरण लावून घेतोय. तर हे बघा, इकडं तोरण आमच्या इथं ऑलरेडी आलं. खिळे आहेत दोन, खिळ्यांना फक्त अडकवायचं. मस्तपैकी इथे अडकवून घेऊ. इथे एक आणि इकडे एक. अशा रीतीने थोडासा बारका पडलाय तोरण आम्हाला. बांधून घेतो मी. इथे हे तोरण लावून घेतलंय. तोरणमुळे घराला होते शोभा. जुडवा जुडवा आलेले आहेत. भावाने टी शर्ट छापली नाहीत यावर्षी. गपचूप गपचूप चौघांकडे टी शर्ट आहेत. आणि यावर्षी बघा नाव अक्षय प्रतीक. आमच्या मंडळात अलग टी शर्ट छापली नाहीत, म्हणजे मंडळात न सांगता टी शर्ट छापले, पळाले लगेच बोललं तसं. तर आता ते दोन झाले. त्याच्यानंतर आता हे दोन आहेत ना, तोरण लावून झाले. हे दोन लटकन आहेत, ते पण लावून घेतो पटापट. ते फक्त अटकवायचे आहेत. आणि मग तुम्हाला दाखवतो कसं दिसतंय ते. एंट्री गेट आमचा दरवाजाचं एक इथे एक लावून घेतोय. हे बघा. आणि अशा रीतीने थोडक्यात पण जाम भारी तोरण लावून झालेलं आहे. आणि आता मोदक किती झाले ते तुम्हाला दाखवतो. चला, मोदक कुठे आहेत? आणि इकडे मोदक ठेवले, दाखव जरा. हे बघा, इकडे दोन दोन हे साच्यातले आहेत आणि बाकी हाताने बांधलेले आहेत मोदक. इकडे चुलीवरती ठेवलेले आहेत आणि इकडे अशा प्रकारे मोदक तयार झालेले आहेत. आमच्या टेरेसवरून तुम्हाला आता व्ह्यू दाखवतो, आजचा वाडीचा व्ह्यू कसा दिसतोय ते. इकडे बघा, हे बघा, इथं आज आहे बारी आमच्या इथं शक्ती तुऱ्याची. शक्तीवाले शाहीर समीर मेटकर आणि तुरवाले सुकांत बुवांची बारी आहे. त्यासाठी मंदिराच्या इथे शेड काढलेले आहे, कारण पाऊस वगैरे येईल त्यामुळे शेड काढून ठेवले. आणि इकडं हिरवळ एकदम बघा कसली भारी आहे, पावसाच्या दिवसातली हिरवळ. आणि हा नजारा तुम्ही बऱ्याच माझ्या इंस्टाग्रामवरती रीलवरती वगैरे बघितला असेल. आणि इकडे आत्ताच आम्ही टेरेसचं काम करून घेतलं आहे. आणि इकडं कपडे वगैरे सुकवायची सोय झाली आमची सगळी. वरती टाकले पत्र्याची शेड, त्यामुळे इथे जरा बसायला वगैरे मिळतं आता बऱ्यापैकी. आणि हा पाठच्या साईडला भात शेती, हे बघा इकडं घर, ही आमची पाण्याची टाकी आहे. आणि इकडं हा बघा, हा खालच्या बाजूचा नजारा, चारी बाजूला हिरवळ आहे इकडे. तर नक्की सांगा कमेंट करून कसा हा नजारा सीन आमच्या घराच्या टॅरेसवरून वाटला ते. हे बघा, हा सीन आहे ना एकदम भारी वाटतोय बघा, एक नंबर वाटतो हा सीन. मी जेव्हा जेव्हा गावी येतो तेव्हा तेव्हा इथला हे दृश्य कैद करून घेऊन जातो मुंबईला. आणि हे जे समोर कपडे दिसतात ना, हे चाकरमणी गावाला वाढले की असे कपडे लाईनीत वाढतात, कारण आता सगळे चाकरमणी गावाला मुंबईवरून गणपतीला आलेले असतात. आणि मग सगळ्यांचे कपडे धुवून ऊन पडलं आहे म्हणून सुकत बघा कौलांवरती टाकलेले आहेत. इकडे खाली सुरेश मामा आहेत, तर आता वाड्यात चालले आहेत. हा एकमेव वाडा आहे आमच्या गावातला वाडा. आता बऱ्यापैकी शेतीसाठी वाडे आहेत ना बंद झालेत, कोण शेती कमी झाल्यामुळे गाई गुरं वगैरे पण कमी झालेत, त्यामुळे जास्त कोण आता वाडे ठेवत नाही, कारण त्याला मेंटेनन्स असतं. दरवर्षी हे गवत आहे ना, वरचं जे छप्पर आहे ते नवीन बनवावं लागतं, त्याला खूप मेहनत असते, त्यामुळे कमी करतात. चला जाऊया, मोदक जर तयार झाले असतील ना तर आता आपल्याला जायचं आहे नैवेद्य दाखवायला गणपती बाप्पाला. घरी आलाय सुधीर मामा, आणि हा आला की काय ना काहीतरी. हा बघा, आता ही कुणाची आणलं नाही काय माहिती नाही.
तुमच्या इथलीच आहे.
बघा, काकडा ठेवत नाही हा माणूस. आणि इकडे आई बनवते, नैवेद्य दाखवायला जातो, त्यासाठी नारळ, विडा वगैरे आणि अगरबत्ती घेतलेली आहे. तर इकडे आई आरतीचं ताट तयार करते. हा जातोय तोपर्यंत एक ए बाई मला दे एक व्हिडिओच्या नादात काय खायलाच नाही भेटत.
गावठी काकडी आहे.
गावाकडची या वर्षाची नवा केला पहिल्याच, मी आलो होतो दहीहंडीला तेव्हा केला होता. आणि ही एक नंबर भारी.
सकाळी घरच्या कुलदैवतेची पूजा झालेली आहे आणि इकडे आमचा घरचा कुलदेव, येसरे कुटुंबाचा कुलदेव आहे. सकाळ सकाळी पूजा वगैरे करून झालं आत्ता आणि आम्ही चाललो आहे आता गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवाय. इथे कुलदेव बसतोय आणि आता जाऊया आपण नैवेद्य घेऊन गणपती बाप्पाच्या इथे. चला मग. मस्तपैकी मोदक झाले तयार आणि आत्ता स्टीम बघा कसले वाफवलेले आहेत, एकदम भारी. हे दोन मोदक आहेत ना, हे साच्यामधले आहेत, म्हणजे प्लास्टिकचं एक भांडं आहे तर त्याच्यात बनवलेले आहेत आणि बाकीचे सगळे तुम्हाला जसं दाखवलं भांड्यावरती म्हणजे हातावरती बाइंड केले, बांधलेले आहेत. तर मस्तपैकी इकडे मोदक तयार आहेत आणि इकडे आपली पूजेचं ताट पण तयार आहे. दोन नारळ आणि इथे फळं एक एक फळ आणि फुलं आणलेत आम्ही, ती इथे अगरबत्ती आणि एक हार आणला आहे. तर इकडे सगळं तयार झालं.
आणि इकडे बघा एक नंबर डेकोरेशन झालंय, एकदम भारी दिसतंय.
आरती आली आरती.
आणि इकडे प्रिया आले पाया पडायला आणि सोबत आहे आई. अगरबत्ती बघा केवढी. गणपती बाप्पाचं मनमोहक दृश्य. तर गणपती बाप्पाचे नैवेद्य वगैरे दाखवून झालेत आणि आता आम्ही जरा आलो इथे नाक्यावरती. बघा पाठी मंदिराचा परिसर, इथे पिक्या गाडी घेऊन आलाय आणि इकडं माझ्या वाटे साहिल आहे.
युट्यूबर आले, गाडी घेऊन आलोय.
आणि आता बघा इकडे गँग बसले, दाखवतो तुम्हाला. ही बघा मंदिराच्या इथे गँग बसली, आमची मंडळी बसले इकडं आमचं
व्हिडिओ यांचा व्हिडिओ.
हे काय बनवलेला?
फॅमिली. आणि हा बघा हावरा पोरगा, इकडे मामा पण आहे.
होय.
इकडं सगळे जण बसलेले आहेत.
चल.
शक्तीवाले साहिल, समीर बुवा आज फुल
भोसडेवाले.
मागणं तिघ जण आम्ही दोघ जण.
प्रेशर मध्ये आहेत, कारण आज इकडं सामना रंगणार आहे रात्री
हा चालेल. वाडीत एक जण आहे. हा चालेल. हा चालेल.
चालेल.
7 वाजता आणि
चालेल.
हे एकाच्या काकड्या आल्यात, एकाच्या काकड्या आल्यात.
त्याचंच नियोजन चालू आहे.
जाऊया का खालती? गाडी घेऊन जातो.
वाडीत काकड्या चोर आल्यात, आम्ही आधीच काकड्या काढून ठेवल्यात.
अरे काय सांगतो, चालेल, चल चल
आम्हाला असतील ते आम्ही काढू, चालेल? बघा.
वाडीतल्या काकड्या चोरांचा म्होरक्या म्होरक्या अक्षय मेटकर
आताच दोन टाकून आणले. असतील ते आम्ही काढू. चल चल.
जाऊ जाऊ काय जा, नंतर बोलू नको.
जा. गावी आलोय, सगळं आरती झालं, जेवण झालंय, सगळं मजा झाली. आता थोडासा वेळ भेटलाय आणि मुंबईचे चाकरमानी जेव्हा गावी येतात ना गणपतीच्या सीझनला, मस्त ऊन पडलंय. आणि आत्ता आम्ही चाललोय नदीवरती, कारण गावी आलोय की नदीवरचा जो फील असतो ना, एक मजा येते.
अरे ना ना ये आला ना.
आणि आता ऊन पडलाय ना, तर सगळे जरा घामाघूम झालेत. दिवस म्हणजे सकाळपासून गणपती बाप्पाची तयारी होती, सगळे कामं वगैरे होते. तर आता जरा रिलॅक्स, एकदम चिल्ड व्हायला झाले. चिल चिल नदीवरती एकदम थंडगार पाण्यात आंघोळ करायला चाललेत. आम्ही पहिली आंघोळ केली आहे दहीहंडीच्या दिवशी. आता परत पूर्ण गँग आली आहे, बरीच पोरं आहेत आणि अजून येत आहेत. हे बघा इकडे भरपूर जण आहेत. आमच्या ऐन शेतातलं देव. तर पूर्वी शेती करायची, आता शेती कोण करत नाही. वाडीत बरंच आयफेल टावर आहेत. आणि इकडं बघा गद्दारी कर बे. आणि इकडं आमच्या कलमाच्या इथं आलो तर मागच्या व्हिडिओमध्ये जे काकडीचा वेल टाकला होता ते हे दिवाने झालेत. अरे भाई नाही आहे ते, नाही नको, चला नको. अरे नाही आहे ते, अरे उगाच कवाडी खोलाले. त्यांना वाटलं काकडी ठेवले मी, मला माहिती आहे त्यांच्या आधीच मी काढून मोकला झालोय. सगळे गेलेत काकड्या आणायला. मस्त ऊन पडलाय, तर आता डायरेक्ट नदीवर जाऊया.
आई जवली पाला.
त्या स्पॉटला सगळे एकत्र येतात आणि आता नदीवर जायचा जो आनंद आहे तो लुटतायत. टाकतोय काय? हा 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 बघा या स्पॉटला आलेलो आहेत. हे बघा एकदम भारी असं नदीवरचं वातावरण आहे आणि इकडे जो आनंद आहे ना आम्हाला तो अगदी गगनात मावत नाही. नदीवर आंघोळ करायचं एकदम गावाकडे येतो ना तो फीलच वेगळा आहे. आता टपाटप उड्या टाकीन, सुरुवात करतील, जास्त काय दाखवत नाही कारण सगळ्यांनी आता हाफ युनिफॉर्म मध्ये जाणार आहेत. त्यामुळे बघा इकडे सुरुवात झाली, कपडे टी शर्ट बिशर्ट काढून टपाक ढुपूक उडा मारायला सुरुवात. आणि आमचा अंकू भाऊ तीन आता उडा मारायला सुरुवात झालेली आहे एका पाठोपाठ आणि फुल मजा. आता हे आंघोळ करायची जी मजा आहे ना ती एकदम भारी असते. थोडासा पाणी आणि इकडे पप्पीन बघा ए गेला, आणि इकडे गेलेला इकडं प्रेम आलाय. अरे इकडे इकडे सगळ्या बाजू सगळ्यांना व्हिडिओ मध्ये यायचं आहे. आपला अक्षय आहे, हा मास्टर आहे. आणि इकडं बघा अक्षय बघा आता हा इथे आहे ना, इथे हा अक्षय आहे, इथे अंको आहे. ए अंको चैन काढ ते जाईल. आणि अक्षय बघा तिकडे अक्षय हात करतो, गेला पुढला की काय अक्षय.
अंकू हा बघा पूर्ण मजा आहे. बघ प्रतीक, हे चैनी काढा नाही तर नदी आटवायला लागेल. चैनी गेल्या तर गळ्यातून. सगळे 50 तोले घालून आलेत आणि इकडं उडा मारतात. चला सगळे सगळे आलेत फॉर्म मध्ये, सगळ्यांनी उड्या टाकलेत. मला आता कंट्रोल नाही होत आहे, तर <laughs> मी आता चाललोय आंघोळ करा. आता कॅमेरा आपला कवर नाही, वॉटरप्रूफ केस नाही आहे, त्यामुळे आता आपण मोबाईल ठेवतोय साईडला. आणि इकडं साहिल पण आलाय बघा. त्याला हा घरून घरून सांगून नाही आलाय म्हणून बोलतोय सांगू नको. आणि इकडं सगळेजण आंघोळ करतात. चला मी पण जातो, एक जरा गावचा जो फील आहे ना तो घेतो आनंद, आणि मग पुन्हा भेटूया बाहेर आल्यावर पुन्हा भेटूया. अलका मावशी आली माहेरात, लवकर आली. आणि आता मामा पण आलेत, अलका मावशी पण आले. आज संध्याकाळच्या बारीचं नियोजन बघा चालू आहे. इकडं चालू आहे साऊंड सिस्टम वाले घेऊन आले. आणि आजच्या नाचाच्या जंगी सामन्याची तयारी चालू झालेली आहे, साऊंड सिस्टम चालू झालं आहे आणि वाडीतील सगळे मंडळी जमा झालेले आहेत इकडे. आणि आत्ता आमच्या वाडीत तयारी चालू आहे ती रात्रीची. मंडळाचे सगळे कार्यकर्ते आलेले आहेत इकडे. इकडे स्पीकर वगैरे अरेंजमेंट पण चालू झाले. जय हनुमान मित्र मंडळ चिंचघर मेटकरवाडी.
अरे ते लावतायत ते बघा ना आधी.
आणि इकडं सगळेजण आता चहाचा आनंद लुटतायत. आपण पण चहा घेऊया, या चहा प्यायला.
व्हिडिओ करतोयस म्हणून, नाही तर घेऊन पण नसती दिली.
हावरा. नदीवरती खूप धमाल केली आणि आता चाललोय आम्ही संध्याकाळची आरतीसाठी. आणि आता पहिली आरती आहे सागरकडे आणि अमितकडे.
अरे वा, सावकाश चालेल, पाय घसरला ना युट्यूबच्या बाहेर येईल.
आणि नरपटी लावतोय पहिलीच. आता इथं जरा गलगटीत झाल्या म्हणून बोलत होता, पाय बी सरतायत सकाळपासून. तर आता पहिल्यांदा चाललो सागरकडे. चला सागरकडे. आणि इकडे सुधीरमाचा जुना वाडा इकडेच आहे पाठीकडे.
सगळे हेच वाड्यात, वाडीत वाडीत सगळे
हा ना, जिथे जाल तिथे ह्याचं वाडा आहे. वाडा म्हणजे गुरांचा वाडा, राजवाडा.
चांगलं बांधून ठेवलेलं आहे त्यांना.
आता पाठीकडे आलो सागरकडे गणपती बाप्पाच्या आरतीसाठी. आणि छत्र्या कोणी ए छत्र्या नेतय. सागरच्या इथं आलो, अमोलच्या इथं गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. आणि या वर्षीचा बाचम कुटुंबाचं गणपती बाप्पाचं दर्शन, अमित बाचम, अमोल बाचम आणि सागर बाचम यांचं घरचं गणपती बाप्पाचा या वर्षीची सजावट आहे.
आणि सगळे वाडीतील आलेले आहेत आरतीसाठी. यावर्षीची पहिली संध्याकाळची आरती आहे. आणि आता फळ फळ हे बघितले, असे असे मुंबईला येतात असंच ना. पहिला मोदक पाया पडला पडला मोदक घेतलाय. चला हा बघा मोदक चोरून आलेला आहे. आता इकडे सगळे मंडळी आले आहे. पाठीकडे सागरकडे अमितकडे आरती झाली आहे. आणि आता पाऊस पण नाही, जरा बरं वाटतंय. आरतीच्या वेळेस पाऊस नाही, सगळी मंडळी आलेली आहे. चाकरमणी आलेत. टी शर्ट गपचूप टी शर्ट छापले नाहीत. ठीक आहे.
मेटकर भावकी.
अरे भावा, हे हा एक माणूस आहे ना, आरतीला जातोय तिथं काय ना काहीतरी ढापतोय.
अरे तिथून ढापला ना त्यान.
नक्की आरतीला जातोय की काय करतोय काय कळत नाही बघ. चला पाऊस आला, आता आता जाऊया दुसऱ्या घरी आरतीला.
खरं सांग पहिला तू ढापला तिथला आरतीला.
या वर्षी इकडं जरा सोय चांगली झाली. हे बघा इकडं मस्तपैकी काय केलं रे, शेड काढली आहे ना. आमच्या मामाच्या इथं जरा शेड काढली नाही.
आणि तयारी झालेली आहे आणि यंदाचं यजमानी पद आहेत पायलताई मेटकर. तयारी करतात आरतीची आणि तिकडं प्रेम आहे. आणि इकडं बघा, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
मोरया मोरया, जय सुधीर मामा की.